नमस्कार मंडळी, हो तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. गव्हाच्या पिठामध्ये दूध घालून आज आपण मस्तपैकी अशी रेसिपी करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार हा पदार्थ गव्हाच्या पिठाचा केल्यामुळे पौष्टिक तर असणारच, शिवाय पंधरा दिवस टिकणारच आहे. चला मग नेमकं काय बनवायचं ते पाहूयात. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथं आपण जे घरामध्ये चपातीसाठी पीठ वापरतो का नाही, अगदी तेच गव्हाचं पीठ दोन कप इतकं घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे चाळूनच घेतलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथं मी चाळताना दाखवलेलं नाही. दोन कप गव्हाचं पीठ चाळलेलं घेतलं आहे एका बाउलमध्ये. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. दूधसुद्धा आपल्याला दोन कप घालायचं आहे, पण थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. सुरुवातीला एक कप दूध घातलं आणि हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर बघा पुन्हा आणखीन एक कप घेतला, त्याच्यातलं सुद्धा अर्धच दूध घातलेलं आहे आणि आता आपण मिक्स करणार आहोत. असं थोडं थोडं दूध घातल्यामुळे का नाही आपल्याला मिक्स करायला सोपं जातं, ह्याच्यामध्ये जास्तीच्या गुठळ्या बनत नाहीत आणि आपल्याला मिक्स करायला सुद्धा बरं पडतं, त्याच्यामुळे थोडं थोडं दूध घालायचं आहे. तर बघा आणखीन आपण अर्धा कप जे दूध बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा संपूर्ण दूध घातलेलं आहे. जितकं गव्हाचं पीठ घ्याल तितकं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये का नाही गुठळ्या ह्या जरासुद्धा होता कामा नये, त्याच्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे ते खो थोडंसं जास्त प्रमाणात चिकट असतं, त्याच्यामुळे गुठळ्या होतात, ते आपल्याला मोडून घ्यायचे आहे. बघा इथं छान अशी स्लरी ह्याची झालेली आहे, तुम्हाला कुठेच गुठळ्या वगैरे दिसत नसतील. छान आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात, एक पाच मिनटं हे असंच भिजण्यासाठी ठेवूयात, तोपर्यंत आपण बाकीची कामं करूयात. आता गॅस चालू करून आपल्याला एक पातेलं ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी इथं मी एक कप इतकी साखर घेतली आणि अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जरा जास्त आवडत असेल ना तर थोडीशी एक पाव कप आणखीन साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं काय आपल्याला एक तारी पाक वगैरे करायचा नाही, फक्त एक चिपचिपा पाक झाला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. छान अशी ह्याला उकळी आले आणि आता बघा इथे मी दाखवते तुम्हाला एक चिपचिप असा ह्याचा पाक झालेला आहे. आपल्याला तार वगैरे करायची नाही. बघा इथे बोटांच्यामध्ये पाक चिटकतो, म्हणजे असं समजायचं हा चिपचिपा आपला पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया. ह्याच्यामध्ये काही केसरचे धागे आणि थोडीशी वेलची पूड घालूयात. केसरचे धागे जर नसतील, नाही घातला तरीसुद्धा चालेल. वेलची पूड घातल्यामुळे का नाही फ्लेवर छान असा येतो, त्याच्यामुळे वेलची पूड घालू शकता. इथं फ्रेश कुटलेली मी वेलची पूड घातलेली आहे. सगळं छान असं हे मिक्स केलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवणार आहोत. आता आपल्याला पुन्हा गॅस चालू करून पॅन ठेवायचा आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे तूप. तर इथं साजूक तूप घेतलेलं आहे अर्धा कप इतकं. दोन कप गव्हाचं पीठ होतं, त्याच्यासाठी अर्धा कप घट्ट तूप घेतलेलं आहे. वितळलेलं जर तूप घेतलं तर जवळजवळ हे पाऊण कप इतकं हे तूप भरेल.
आता एक कपाला भरपूर असं तूप चिटकलेलं असतं का नाही ते सुद्धा आपल्याला बोटाने असं काढून घ्यायचं आहे. नंतर आपण जी गव्हाच्या पिठाची आणि दुधाची जी स्लरी पेस्ट करून ठेवली होती का नाही बाजूला, ती आपल्याला घालून घ्यायची आहे. पण बघा तूप घातल्या घातल्या फक्त मेल्ट झालं की आपल्याला लगेच हे स्लरी घालून घ्यायची आहे. तूप जर कडकडीत गरम झालं आणि तुम्ही जर ही पेस्ट टाकला तर ते खाली एका ठिकाणी चिटकलं जाईल, त्यामुळे तूप घातल्या घातल्या आपल्याला लगेच घाई करायची ते म्हणजे ही आपण केलेली पेस्ट किंवा स्लरी म्हणू शकता, लगेच घालून घ्यायचे आणि छान फटाफट मिक्स करणार आहोत. आता आपण जसं जसं हे मिक्स करू तस तसं तुपामध्ये हे छान पीठ हे मिक्स व्हायला लागलेलं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, वाढवायचा नाही, आपल्याला सतत मिक्स करायचं आहे, नाहीतर खाली एका ठिकाणीही चिटकून बसेल. गव्हाचं पीठ असल्यामुळे ते खूप सारं असं चिकट असतं, त्याच्यामुळे आपल्याला छान ह्याची काळजी घ्यायची. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा मगू, म्हणजे पुढील असे तुम्हाला नवनवीन पदार्थ आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. बघू शकता आता जसं जसं आपण मिक्स करेल तस तसा ह्याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपण दूध मिक्स केल्यामुळे ह्याच्यामध्ये दुधाचा अंश आहे, मग तो दुधाचा अंश पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. बघू शकता अगोदर किती चिकटसर होतं आणि आता बघा हे चांगलं सुटसुटं व्हायला लागलेलं आहे. आपण जसं जसं परतत जाणार ना तसं तसं हे छान सुटसुटीत असं होणार, तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं. गॅस हा मध्यम टू लोच ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे एका बाजूने कुठेही हे करपलं जाणार किंवा चिटकलं जाणार नाही. सतत फिरवल्यामुळे का नाही छान असं सगळं भाजलं जातं. बघू शकता कलरसुद्धा खूप सुंदर मस्त असा आलेला आहे. आता बघा ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक पाव कप इतका बारीक रवा घालायचा आहे. रवा जर अगोदर घातला असता ना तर खूप असा भाजला गेला असता, त्यामुळे रवा हा आपल्याला थोडासा शेवटी शेवटी घालायचा आहे आणि पुन्हा हा आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान पुन्हा एक चार ते पाच मिनिटं हे परतत राहायचं आहे. आता तुम्हाला इथे हे सुटसुटीत लवकर झालेलं दिसत असेल, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथं मी लवकर दाखवलेला आहे. पण हे असं फडफडीत होण्यासाठी जवळजवळ एक नऊ ते दहा मिनटं लागतात बारीक गॅसवरती. बघू शकता एकदम सुटसुटीत असं झालेलं आहे. ह्याच्यामधला दुधाचा अंश पूर्णपणे कमी झालेला आहे. मग आपल्याला शेवटी घालायचं आहे ह्याच्यामध्ये आपण केलेला पाक जो साखरेचा होता तो, आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल इथं आपण थोडक्यात काय करतोय. तर इथं आज आपण गव्हाच्या पिठापासून एकदम दाणेदार अशी मिठाई करत आहोत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस मात्र आपल्याला मीडियम टू लोच ठेवायचा आहे, नाहीतरी आपली ही मिठाई सॉफ्ट नरम अशी होणार नाही. तर बघू शकता छान असे मिक्स झालेलं आहे, ह्यांचा गोळा झालेला आहे आणि एकजीव झाला आहे. बघू शकता इथं तुम्हाला दिसतच असेल. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर खाली बघा इथं माझ्याकडे केक टीन चौकोनी आकाराचा आहे, त्याच्यामध्ये इथे मी बटर पेपर घालून तूप लावून घेत आहे. तुमच्याकडे असं चौकोनी डबा वगैरे असेल घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा आपल्या घरामध्ये ताट तर असतंच, तर ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण घालून तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता.
तर आता इथं मी तूप लावून घेतलं आणि आपण जे केलेलं मिश्रण होतं का नाही ते गरम गरम असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजेच की ह्याच्या वड्या छान अशा पडल्या जातात. ही मिठाई का नाही चविष्ट दाणेदार होण्यासाठी इथं मी थोडासा रव्याचा वापर केला. तुम्ही नाही केला तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा आपली मिठाई ही चवदार एकदम मस्त अशीच होते. आता बघा सगळीकडे हे मिश्रण पसरून दिल्यानंतर आपल्याला एकसारखं करण्यासाठी काय करायचं आहे, पेला तर आपल्या घरामध्ये असतोच, त्या पेल्याला पाठीमागनं थोडंसं तुपाचा हात फिरवून घ्यायचा आहे आणि पेला असा आपल्याला दाबून घ्यायचा आहे, म्हणजे आपली मिठाई जी आहे ना एकसारखी होते. बघा इथे छान सेफ आपल्या ह्या ग्लासमुळे आलेला आहे. मस्तपैकी आपल्याला हे दाबून करायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या छान अशा पडतात. आता थोडंसं आपण हे टॅप करून घेणार आहोत. आता ह्याच्यावरती तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. तर इथं मी थोडीशी भाजलेली खसखस आहे ना ते भुरभुरते, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही आवडत तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता वरून थोडेसे ड्रायफ्रूट भुरभुरलेत म्हणजे काजू, बदाम, पिस्ता हे बारीक कापून घेतलेत आणि घातलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही घालू शकता. आता पुन्हा मी पेलेने अशा प्रकारे दाबत आहेत, म्हणजे की नाही ते छान असे चिटकले जातील. आता हे मिश्रण आपलं खूप गरमसर आहे, आपण गरममध्ये वड्या वड्या पाडायला गेलो तर त्या पडणार नाहीत. तर आता आपण हे मिश्रण थोडंसं थंड होण्यासाठी ठेवूया, पण फ्रीजमध्ये शक्यतो करून ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये लगेच थंड होईल पण ह्या वड्या आपल्या ओलसर होतात, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे पाणी पकडलं जातं, म्हणून हे आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे. तर तुम्ही बाहेर म्हणालात तर अर्धा तासामध्ये हे मिश्रण थंड होतं, मग तुम्ही ह्याच्या वड्या पाडू शकता. तर इथं बघा मी अर्धा तास असंच ठेवलं होतं, अर्धा तासानंतर बघितलं तर छान असं हे सेट झालेलं आहे. तर आता आपण हे कापून घेणार आहोत. तर बर्फी ही एकसारखी होण्यासाठी इथं बघा मी खाचा करून घेते, म्हणजे एकसारख्या लाईन मारता येतील. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशा ह्या वड्या किंवा बर्फी म्हणू शकता, हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. म्हणजे तुम्हाला जर डायमंड शेपमध्ये जर आवडत असेल काजू कतलीचा आकार तसा सुद्धा तुम्ही देऊ शकता. इथं तर मी चौकोनी आकाराची ही बर्फी करत आहे. तर ही बर्फी बघा कुठेही कडक होत नाही. आता इथं तुम्हाला चाकूने मी जेव्हा कापते तेव्हाच तुम्हाला समजत असेल ही कुठेही कडक झालेली नाही आहे, एकदम मऊसूद झालेली आहे. आता ह्याच्या कडा आहेत ना त्या आपण सोडून घेऊयात, म्हणजे का नाही आपली ही बर्फी सहज अशी निघेल. आता बघा आपल्या घरी हे उलतान तरी असतंच, ह्यानी थोड्याशा अशा मी खाचा आहेत ना त्या मोठ्या करून घेते, म्हणजे बर्फी ही आपली सहज बाहेर निघेल, कुठेही तुटणार किंवा मोडणार नाही. आता बघा इथे बर्फी काढल्यानंतर तुम्हाला समजत असेल वाव ही किती भारी झालेली आहे. गव्हाची पिठाची केल्यामुळे अतिशय पौष्टिक अशी आपली बर्फी झालेली आहे. ह्याच्यामध्ये महागडं असं आपण काहीच वापरलेलं नाही, दूध पावडर, मावा, खवा किंवा जास्तीचं दूध असं काहीच वापरलेलं नाही. आपण फक्त दोन कप गव्हाचं पीठ आणि दोन कप दुधापासनं ही इतकी टेस्टी मिठाई केलेली आहे. तूपसुद्धा आपण जास्तीच्या प्रमाणामध्ये वापरलेलं नाही, कमीत कमी तुपामध्ये तोंडामध्ये विरघळणारी ही मिठाई केलेली आहे. काही जणांना बघा जेवल्यानंतर गोड काहीतरी खायला आवडतं किंवा गोड खाण्याची सवय असते, पण जर तुम्ही ही मिठाई केलात ना तर फ्रीजच्या बाहेर ही आठवडाभर टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवलात तर तुम्ही पंधरा दिवस ही मिठाई सहज खाऊ शकता. पण पंधरा दिवसापर्यंत ही मिठाई राहतच नाही तुमची, त्याच्या अगोदर समज संपणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त एकदम चवदार अशी तुम्ही ही मिठाई करू शकता. मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी आवडली का. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये दूध मिक्स करून ही मिठाई केली, पण ह्याच्या अगोदर का नाही बेसन पिठामध्ये दूध मिक्स करून ही आपण मिठाई केली, जी की तुम्हाला खूप अशी आवडली, तुम्ही छान असा प्रतिसाद दिला. तर मी आजसुद्धा आशा करते तुम्हाला आजचीसुद्धा ही रेसिपी आवडेल, तुम्हीसुद्धा नक्की करून बघाल आणि मग मला कमेंट करून सांगाल खरंच खूप छान ही रेसिपी आहे, आम्हाला आवडली. मग असल्या छान व्हिडिओला एक लाईक बनतो का नाही, पटकन एक लाईक ठोका बघू आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.